व्हॉट्सअप गाईज, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही नंबर व अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी काय प्रॉब्लेम नाही. मित्रांनो मित्रांनो करणी केल्यानंतर त्रास कसा होतो, एखाद्या माणसाचा घात कसा करतात हे करणी, जादूटोणा, वशीकरण, स्तंभन या गोष्टी करून एखाद्याचा नाश कसा करतात. चांगलं परिवार असतं, हसतं खेळतं परिवार असतं, त्यांच्या त्यांच्यामध्ये ते एकदम रमून गेलेले असतात, कुणाचं वाईट चितत नाही, देवधर्म व्यवस्थित करत असतात. पण काही शेजाऱ्यांना, काही नातेवाईकांना ते पटत नाही. मग बोलायचं तरी कसं, कारण ते मोठा खूप व्यक्ती झालेला असतो ना, मग बोलायचं कसं, मग त्या, त्या टायमाला ह्यांना हे सुचतं करणी. मित्रांनो, करणी हे तीन अक्षराची मराठी लिखणी आहे, करणी. पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये पैसा, कमवलेली इज्जत, मान, मर्यादा, अहो सगळं काय खेचून नेती एक करणी व चेडा सोडणं आपण त्याला म्हणतो. मित्रांनो, वशीकरण, डोक्यावरचा केस, पायाखालची माती व घातलेले कपडे, चप्पल, बूट हे असलं करून काहीतरी उद्योग करतात. अहो असतं केस तर परिवार उद्ध्वस्त करून टाकतात. कशा पोटी, तर या पैशा पोटी. कारण माझ्यासून मोठा होतोय तो, त्याला कसं खाली पाडायचं, मग ह्याच्यामुळे हे करणीचा त्रास करतात. मित्रांनो, करणीचा त्रास अमावस्या पौर्णिमाला एवढा भयंकर होतो, एकदम भानामती होऊन जातो, त्याचा त्याला भान राहत नाही. घरात किरकिर, चिडचिडपणा, एखाद्या मित्राला चांगलं बोलायला गेलं तर अचानकच भांडणं होणं, बायकोला चांगलं बोलायला गेलं की नवऱ्यासोबत न पटणं, बायकोचं नवऱ्यासोबत नाही, नवऱ्याचं बायकोसोबत नाही, भावाचं आईसोबत नाही, आईचं लेकरांसोबत नाही, बापाचं कुणासोबत नाही, काका काकांसोबत नाही. मित्रांनो, फक्त भांडणं लावायचंच, फक्त पैसा जातो. मग दवाखान्याच्या स्वरूपात असू दे, कधीतरी एखादा घात होतो, ऍक्सिडेंट होतं व कुठले तरी रोग राय घडते, अशी करणी केलेल्या असतात. अशा करण्या मात्र केलेल्या असतात. मग ह्याचा परिणाम खूप भयंकर होतो. मित्रांनो, जे तुमचं शौर्य कमवलेलं असतं ते निघून निघून जातं, सूळ सपाट होऊन जातो, वाटोळ होऊन जातं, सत्यानाश होऊन जातो आणि त्या व्यक्तीला तुमचं शौर्य सगळं मिळून बसतं. मग हळूहळू तुम्ही बर्बाद होत जाता ज्याच्यावर करणी केली असेल, आणि हळूहळू ज्याने करणी केली आहे त्याचं भरभराटी होते. मग त्याच्यामधून तर जे करणी त्याच्या अंगावर केली आहे त्यानं तर हुशार झाला व देवांच्या वाऱ्या करत राहिला, करणी जात नाही. पण मित्रांनो, जे त्रास आहे ना तो कमी होतो आणि पुढच्याला ते मात्र धरून ठेवतो आणि त्याचा हळूहळू वाटोळ व्हायला लागतं. मग त्याच्यामधून काय लोक देव धर्म म्हणलं की मानत नाहीत. लोक खूप शिकलेले आहेत. पूर्वीची जे लोक होते हे देव धर्म म्हसोबा वेताळ भूताळ हे मानत होते, जात होती, येत होती. म्हणून त्यांना एवढी पण करण्याची भास झाला नाही, एवढा पण त्यांना करणी त्यांच्या अंगावर शक्ती प्राप्त झाली नाही. पण काय चुकीचे लोक गाव सोडून गावात येऊन व गाव सोडून एका जिल्ह्यात जाऊन बसले. त्यांनी आपली संस्कृती, देव धर्म विसरले, सगळं काय विसरले, खूप मोठे झाले. वर्षातून एकदा मात्र गावाकडे आले, पण गावाकडच्या लोकांना बघवलं नाही, केली करणी, मग उद्ध्वस्त झाले. मग आता ना घर का ना घाट का, दुश्मन मात्र अनाज का, असं करून ठेवतात मित्रांनो. का तर पैशापोटी, जलनपोटी. मित्रांनो, काही लोकांना संसार आहे, बाळ पोरं बाळ आहेत, तुम्ही ते परिवार उद्ध्वस्त करून करणी करता. काय म्हणून करता? तर पैशाचं त्याचं वाटोळ होऊ दे, दोन माणसात त्याची इज्जत जाऊ दे म्हणून तुम्ही हे सर्व करता. मित्रांनो, ह्याचा त्रास तुम्हाला माहित आहे का? ह्याचा त्रास अमावस्या पौर्णिमा दिवशी तुम्हाला भयंकर होतो, चिडचिडपणा होते, स्वप्ने विचित्र पडतात, डोकेदुखी, अंगदुखी. जेव्हा तुम्ही कामाला जाताय किंवा शेतामध्ये राबायला जाताय त्या टायमाला तुम्हाला उठू वाटत नाही, फक्त अंगामध्ये आळस येतो व कुठलेही काम तुमच्यापाशी होत नाहीत. समजा तुम्ही कुठला तरी प्रोजेक्ट घेताय, ते प्रोजेक्ट पण तुम्हाला मातीत मिळण्यासारखा होतो मित्रांनो. तुम्ही जिथं सोनं घ्यायला गेला त्या सोन्याची पण माती होती आणि पैसा जरी आला, रिना पानातून पैसा जर तुम्ही काढला तर मित्रांनो मात्र त्याचं कर्ज मात्र होत जातं, पण पैसा काय फिटत नाही, देणाऱ्याचं देणं फिटत नाही. काय काय लोक पैशात करणी करतात, काय काय लोक जेवणात करतात, अंगावरचे कपडे, डोक्यावरचे केस व चप्पल, माती पायाखालची हे घेऊन त्यांच्यावर करणी करतात, कारण त्यांचं वाटोळ व्हावं म्हणून करतात. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, देवाला डोळे आहेत. जर तुम्ही देवाला बांधून करणी करत असाल, चेडा उठवून करणी करत असाल, वीर उठवून करणी करत असाल तर मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा, कधी ना कधी तुमचं वाटोळ आहे मित्रांनो. मित्रांनो, जर नीतिमत्ताने तुम्ही देवाची सेवा केली, नीतिमत्ताने जर तुम्ही देवाकडे एक आशीर्वाद म्हणून प्राप्त झाला मित्रांनो, समजा तुमचा हात कोणी धरणार नाही. मग असले चाळे का करता, असले विचार का करता? मित्रांनो सुधरवा. कारण मी असंही ऐकलं, एकानं प्रश्न विचारला होता, दादा माझं खूप हल्ली चांगलं चालत होतं, मी देवधर्म करत होतो, तरी शेजारच्यांना नातेवाईकांना माझ्यावर करणी केली. पाच वर्षात कोट्यावादीचा मालक आज भिकारी होऊन बसलेलो आहे, ऋण मात्र मुलकाचं झालेलं आहे. पण इतर तुमच्याकडून व्हिडिओ बघून इतरांकडून मी करणी मात्र काढली, पण माझे गेलेले शौर्य मला कसं प्राप्त होईल, कारण मलाच आजारी पाडला आहे. मित्रांनो विचार करा, जेव्हा माणसात बरकत असते त्याच्या हातामध्ये ते मित्र कमवून होतो, पण काही लोक रोगराई होऊ दे, जे मेन माणसावरच करणी करतात त्याला रोगराई होऊ दे म्हणतात. नंतर काढल्यानंतर तुमचं हाय शौर्य तुम्हाला भेटत नाही, स्वतःच नंतर पुन्हा अस्तित्व निर्माण करत असतं. पण मित्रांनो तेव्हा वेळ निघून गेलेली असते, मग त्याचा शिवी सराब ज्यांनी करणी केली आहे त्यांना मात्र लागणारच आणि त्यांचं कधीही चांगलं होणार नाही. मी तर देवाच्या चरणी एकच प्रार्थना करतो मित्रांनो, की कुणाचं वाईट करू नका. जर माझ्या चॅनल तुम्ही बघत असाल, माझे व्हिडिओ बघत असाल, मला सपोर्ट देत असाल तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, कुणाचं वाईट नका करू. कधी ना कधी देव बसलेला आहे, मांढरची काळे आहे, सत्याचा धावजी पाटील आहे आणि यरमाळ्याची इडी बावन खोडी आहे. तुम्ही कुठलेही देवांचे भक्त असाल पण देवांच्या वारे विधी विधान न करा, पण कुणाचं वाटुळ मात्र मागून घेऊ नका. जर तुम्हाला तुमचा दुश्मन विनाकारण त्रास देत असेल तर मित्रांनो देवाच्या वाऱ्या करा, देवाला मागणं घाला की ह्याचा त्रास मला कमी होऊ दे, हे मला विनाकारण त्रास देतोय. बरोबर बघा, नाही त्याला त्या देवानं झटका दाखवला तर नावाचा अक्षण आहे. पण तुम्ही विनाकारण कोणावर करणे, जादू टोना, वशीकरण, स्तंभन, मारण असल्या गोष्टी उच्चाटन मात्र करू नका मित्रांनो. कधी ना कधी तुम्हाला फळ हे वाईटच भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो असे किती तर मला फोन येतात, दादा माझं चांगलं होतं, पोट्टावादीचा मालक आज भिकारी झालेला आहे, पण वेळ मात्र निघून गेले आहे. त्यांना एकच सांगणं आहे, बघणारा धावजी पाटील काळूबाई आहे व इतर देवी देवता आहेत. मित्रांनो देवापाशी देर आहे पण अंधेरा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. व कोणाला काही समस्या असतील करणीच्या, बांधीलपणाच्या करणीच्या, काय इतरही गोष्टी तुम्हाला काय त्रास देत असतील तर माझा नंबर हे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे. माझा छोटासा प्रयत्न असेल तुमच्यासाठी मित्रांनो, पण वाईटाचा शेवटी वाईटच करणार हे सत्याचा धावजी पाटलाचा भक्ताचा शब्द आहे तुम्हाला, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.